नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
सामाजिक न्याय व अधिकार मंत्रालय, भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, जिल्हा प्रशासन व समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नाशिक. दिव्यांग बंधू भगिनींसाठी एडिप योजनेअंतर्गत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने मोफत वाटप समारंभ, शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी नऊ वाजता, ठिकाण माऊली लॉन्स, येवला. शुभ हस्ते माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य. दिव्यांग बांधवांनी शिबिरास येताना खालील कागदपत्रे आणावीत. एक, आधार कार्ड झेरॉक्स. दोन, U D I D card xerox. प्रत्येक लाभार्थ्यांनी सोबत दोन नातेवाईक आणावेत. धन्यवाद.